त्या सगळ्या गोष्टींच्या बद्दल म्हणून मला आपल्याशी चर्चा करायची होती, गप्पा मारायच्या होत्या, बोलायचं होतं. मी एकटा बोलतोय आणि तुम्ही काहीतरी ऐकताय हे मला हे अपेक्षितच नव्हतं मला. पण पत्रकार म्हणून मी त्या दिवशी जेव्हा माझ्याकडे काही एक मोजके पत्रकार आले होते, मी त्यावेळेला त्यांना सांगितलं होतं की आजही तुमच्यावरती, पत्रकारांवरती केवढा विश्वास आहे लोकांचा. जर एखादी बातमी एखादी कोणीतरी कोणाला तरी सांगितली तर तो म्हणतो नाही रे असं नाही आहे. तो म्हणतो हो मी खरंच सांगतो तुला, मी पेपरमध्ये आलंय. पेपरमध्ये आलंय याचा अर्थ ती ऑथेंटिक बातमी आहे, त्याच्यावर माझा विश्वास आहे, म्हणून मी ती तुम्हाला सांगतोय. म्हणून तुमच्यावरती किती मोठी जबाबदारी आहे पत्रकार म्हणून, आणि तुम्ही या रायगड जिल्ह्यामध्ये कोणती भूमिका निभावली पाहिजे याच्यासाठी म्हणून मला आपल्याशी चर्चा करायची होती. परंतु मी आता जे समोर सगळे पत्रकार जे बघतोय, माझे बांधव भगिनी जे बघतोय, ते माझं बोलणं मोबाईलमध्ये रेकॉर्ड करण्यातच इतकी मशगूल व्हायचे की तुमच्या पायाखालची जमीन निघून चालली आहे याचा आपल्याला, आपल्या मराठी माणसाला अंदाज आहे का? मी तुमच्याशी फार काय बोलायला आलेलो नाही. मी 10-15 मिनिटं 20 मिनिटं तुमच्याशी बोलणार आहे. मी त्या दिवशी माझ्या शिबिरामध्ये मी जेव्हा सांगितलं की ज्या ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये, खास करून महाराष्ट्रामध्ये, बाकीच्या राज्यांमधले त्यांचे त्यांचे नेते हे तयार असतात, अलर्ट असतात, ते त्यांच्या त्यांच्या माणसांचा पहिला विचार करतात. आमच्याकडे तो होत नाही. मी आत्ताच वरती एका अधिकाऱ्याशी बोलत होतो, त्यांनी मला काही नावं सांगितली, गावांची नावं सांगितली. ती बोलली ही गावं संपली आता, अलिबाग आणि ह्या सगळ्या आजूबाजूच्या जवळपासची जी काही गावं आहेत संपली, गेल्या जमीन त्यांच्या. माणसं कुठे गेली? मी जे सतत सांगतोय, जर समजा तुमच्या पायाखाली जर जमीन नसेल, स्वतःच्या हक्काची जमीन नसेल, तर तुम्ही कुठलेही नागरिक नाही आहात. मला कल्पना आहे या गोष्टींची की प्रत्येकाला पैशाची गरज आहे, प्रत्येकाला काही ना काहीतरी गोष्टींची गरज आहे, प्रत्येकाचा परिवार वाढतोय, मोठा होतोय, मुलं मोठी होत आहेत, त्यांना पैशांची गरज आहे, शिक्षणासाठी पैशांची गरज आहे, मी जमीन ठेवून करू काय? मला या सगळ्या गोष्टी, मला ह्याची पूर्ण कल्पना आहे. बरं, तुमची जमीन आहे ती, तुमची वैयक्तिक प्रॉपर्टी आहे ती, ती विकावी का न विकावी हा माझा विषय नाही आहे. पण उद्या तुम्ही ती विकल्यानंतर ती कोणाच्या घशात जाते, नंबर 1, तुम्हाला त्याचा मोबदला व्यवस्थित मिळतोय का?
बरं, ज्या प्रकारचे दलाल आत्ता आपल्याकडे जे फिरतायत ते सगळ्या ठिकाणी तेच फिरत असतात. पुण्यात काय आणि कुठे काय, बरं बहुतांशी मराठीच असतात, त्यामुळे आपल्या लोकांचा विश्वास बसतो. हे तो डोळ्यात लाईट वगैरे मारू. आणि मग हीच आपली माणसं उद्या समजा केंद्र सरकारचा राज्य सरकारचा एखादा प्रोजेक्ट येतो, तुमच्याकडनं 1 रुपयामध्ये जमीन घेतली जाते आणि तोच मधला दलाल राज्य सरकारला केंद्र सरकारला 1000 रुपयामध्ये विकतो. ते 1000 रुपये तुमचे आहेत ना, आपल्या भूमिपुत्राचे आहेत ना, मग ते हाताला न लागता तुमच्या ते पैसे, ते पण पैसे तुम्हाला न मिळता तुम्ही जर देशोधडीला लागणार असाल तर या जमिनी हाताखालच्या काढून करायचं काय त्याचं? मी त्या दिवशी जे सांगितलं, जगामधला कुठचाही तुम्ही इतिहास तपासून बघितला तो भूगोलाशिवाय नाही. जमीन हडप करणं एवढाच फक्त भाग होता. आज ट्रान्स हार्बर सुरू झाला, ही रोरो सुरू झाली आहे, उद्या हे रस्ते तुमच्या जमिनी जाणार हातात ना बाबांनो. आज तुम्ही जर दुबईमध्ये गेलात, अनेक अशी ठिकाणं आहेत मी तुम्हाला सांगू शकेन, परंतु खास करून तुम्हाला माहिती असलं म्हणून दुबईला गेलात आणि जर समजा तुम्ही व्यवसाय करायचा ठरवलात, जमीन तर दूरची गोष्ट, व्यवसाय करायचा ठरवलात तर तुम्हाला तिकडचा एखादा अरबाला पार्टनर म्हणून घ्यावा लागतो. मग जर समजा उद्या रायगड जिल्ह्यामध्ये जर समजा अशा प्रकारचे कुठचे व्यवसाय येणार असाल, का नाही तुम्ही पार्टनरशिप मागत? शक्य असलं मी तुम्हाला ऑप्शन सांगतोय. उद्या पुढच्या तुमच्या सगळ्या पिढ्यांचा विषय संपून जाईल, विषय आटपून जाईल किंवा नाही येत आहेत पैसे. माझं घर पण आहे, इथेच आहे, मी माझ्या गावातच राहतोय, बाकीच्याही गोष्टी मला मिळत आहेत. आपल्या लोकांना महाराष्ट्रात, खास करून महाराष्ट्रात आपल्या लोकांना भानच नाही या गोष्टींचं. तुम्ही सहज सहज, माझ्या पत्रकार बांधवांना माझी विनंती आहे, तुम्ही सहज आत्ता जिथे रजिस्ट्रेशन होतात ना जमिनींचे, जाऊन बघा कोणाच्या नावावरती जमीन निघाल्या. आता रायगड जिल्ह्यामध्ये अजून एक धोका म्हणजे तुमचं नेरळ माथेरानच्या पायथ्याशी जा, तिथे इमारती उभ्या राहत आहेत, कोण फ्लॅट घेतात जरा बघा, मराठी लोक आहेत का बघा त्याच्यात. हा सगळा कर्जत, खालापूर आणि हा सगळा सगळा पट्टा गेला.